आयुक्त क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने व महाराष्ट्र सेपकटाकरा असोसिएशन व नांदेड जिल्हा सेपकटाकरा असोसिएशन यांच्या सहकार्याने राज्यस्तरीय शालेय सेपकटाकरा क्रीडा स्पर्धा सन 2024-25चे आयोजन दिनांक 3 ते 5 डिसेंबर रोजी नांदेड शहरातील क्रीडा संकुल इंडोर हॉल येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार टेंबरे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र सेपकटाकरा असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रवीण कुपटीकर यांच्या हस्ते करण्यात आले.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच नांदेड सेपक टाकरा असोसिएशन, महाराष्ट्र सेपक टाकरा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय राज्यस्तर सेपक टाकरा स्पर्धेचं या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या 8 विभागातून या ठिकाणी 14 वर्षातील मुले व मुलीचा संघ राज्यस्तर स्पर्धेमध्ये सहभाग घेतो आहे. सेपक टाकरा हा खेळ बऱ्याच लोकांना नवीन आहे. यात प्रामुख्याने जर आपण बघितलं तर व्हॉलीबॉल आणि सेपक टाकरा यात थोडासा जो फरक आहे तो हात आणि पायांचा आहे. व्हॉलीबॉलमध्ये जसं हाताने स्मॅश मारले जातात किंवा ब्लॉक केले जातात, त्याच पद्धतीने सेपक टाकरामध्ये पायाने हे स्मॅश मारले जातात. अतिशय उत्कृष्ट असा रोमांचक असलेला खेळ आहे. यामध्ये कॉर्डिनेशन, स्पीड, बॅलन्स आणि फोर्स ही अतिशय आवश्यकता असते. तो हा खेळ आहे आणि नांदेडकरांना या खेळाबद्दल अनुभव आणि एक सुंदरसं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करून त्यांना एक पाहण्याची संधी या जिल्हा क्रीडा कार्यालय आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करून देण्यात आली आहे. त्यांना उत्कृष्ट ग्राउंड सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्या ग्राउंडची अवेलेबिलिटी या ठिकाणी आम्ही करून दिली आहे. या ठिकाणी आलेला प्रत्येक खेळाडू इथल्या ग्राउंड आणि इथल्या व्यवस्थेबद्दल अतिशय समाधानी आहे. या राष्ट्रीय स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धा ज्या पुढे होणार आहे, तर या राज्य स्पर्धेतनं जो संघ जाणार आहे तो आंध्र प्रदेशमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार आहे आणि त्याचं राष्ट्रीय प्रशिक्षण पूर्व शिबिर याच ठिकाणी आम्ही लावतो आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा संघ या ठिकाणी चांगलं प्रॅक्टिस करून राष्ट्रीय स्पर्धेकरिता सहभाग घेईल. 8 विभागातल्या टीम म्हणजे प्रत्येक विभागातले एक असे मुलं आणि मुली, म्हणजे टोटल 8 आणि 8 16 अशा 16 टीमने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. सेपक टाकराच्या टीममध्ये एकूण 5 खेळाडूंची संघ असतो आणि त्यामध्ये 3 खेळाडू या प्रत्यक्ष मॅचमध्ये खेळतात, 2 खेळाडू हे रिझर्व्ह असतात. दोन्ही संघातनं 3-3 खेळाडू प्रत्यक्ष मॅच खेळतात आणि बेस्ट ऑफ 3मध्ये 15-15 मिनिटाचा हा मॅच असतो. जो बेस्ट ऑफ 2 मारेल तो या मॅचमधला विजयी असतो.